नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेततळे डॉलर ब्रँड पेपर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आलो आहे आसगांव, तालुका चंदगड या गावी आलो आहे. शीतल मनोहर गावडे फार्मर्सचं नाव आहे. त्यांचा मुलगा वैभव गावडे हे जे आहे ते काम पाहत आहेत. तर त्यांचे मित्रपरिवार आलेले आहेत तिथं, त्यांच्याकडून आपण पेपर टाकून घेतलेला आहे. पाचशे मायक्रॉनचा पेपर आहे. पेपर जॉईन मारायचं पण काम चालू आहे. थोडंसं हवा आहे. वैभव सरांचे मित्रमंडळ आलेले आहेत, त्यांच्या सहकार्यानं पेपर टाकण्यात आलेला आहे. आमचे जे ऑपरेटर आहेत विकास, जॉईन मारायचं काम चालू आहे. लखन एक आहे ऑपरेटरचा सहकारी. तर मित्रांनो, डॉलर ब्रँड कंपनीचा पेपर आहे, I S I mark आहे असलेला आहे, सेवन लेअर आहे. Hariom flexi pack industries Kolhapur. पंधराशे शहाण्णव स्क्वेअर मीटर पेपर आहे. तर मित्रांनो, पेपर जे वडलेला आहे मी, तर वैभव सरांनी बॉक्स टाईप नको म्हणाले, ते चारी कोपरे चार घड्या पाहिजे म्हणले. बॉक्स असेल पण त्याचे पण फायदे तोटे आहेत, आणि जर घडी असेल चारी कोपऱ्यामध्ये त्याचे पण थोडे फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत. दोन्ही चांगलेच आहे. एक्स्ट्रा पेपर जो आहे आता चर मारलेले आहे, त्याने स्वतः चर मारलेले आहे. एक फूट रुंदीला दीड फूट, एक फूट खोलीला दीड फूट रुंदीला आहे.
आणि दे तुम्हाला.
या शेततळ्याला तीन आउटलेट आहेत. या कोपऱ्यामध्ये दोन आहेत आणि वरती या कोपऱ्यामध्ये जे रिंकल आले आहेत त्याच्यात पाईप आहे, त्यामुळे ते घडी दिसत आहे. तिथे एक आउटलेट आहे. पंधराशे शहाण्णव स्क्वेअर मीटरचा पेपर आहे. सबसिडीच्या माध्यमातून ही पेपरचं काम करण्यात आलेलं आहे.
तर पहा मित्रांनो, यांनी जी चर मारलेली आहे तर पेपर आम्ही एक्स्ट्रा जो आहे तो हवा जास्त सुटल्यामुळे त्यात हवा शिरून पेपर वाटणं उडायला नको म्हणून बॅगा पण ठेवलेल्या आहेत आणि पेपरला घडी पण घातलेली आहे. आता जसं पाणी ज्या वेळेला आपण या भरण्यात येईल यामध्ये, तर त्यावेळेला थोडीशी ह्या ज्या काय बॅ बॅगा आहेत, जसं पेपरला ताण पडेल तसं बॅग उचलून ताण काढून परत आहे तशी बॅग यामध्ये ठेवायची आहे. आता खाली तुम्हाला थोड्याशा घड्या दिसतील, त्या जाणून बुजून घड्या ठेवलेल्या आहेत. जसं पेपरला ताण बसेल, खाली कॉन्क्रीट नाही आहे, माती असल्यामुळं खबडब आहे खाली, वर खाली असल्यामुळे पेपरला पाणी जसं भरेल तसं पेपरला ताण येऊ शकतो, त्यामुळे त्या एक्स्ट्रा घड्या ठेवलेल्या आहेत. या कोपऱ्यामध्ये हा कोपरा आहे शेततळ्याचा, इथे सुद्धा घडी ठेवलेली आहे. जॉईंट मारायचं काम चालू आहे, जॉईंट मारायचं काम चालू आहे. सत पंधराशे शहाण्णव स्क्वेअर मीटर पेपर आहे. दोन पीस आणलं होतं, यामध्ये यामध्ये एकच जॉईंट आला आहे. खाली बॉटमचं जॉईंट मारून झालेलं आहे. आता दोन्हीच्या दोन्ही स्लोपला मारायचं आहे. आमचं सहकारी लखन यांना रस्सी टाकून तयार झालेला आहे. पंचवीस मीटर बाय पंचवीस मीटर शेततळ्याची लांबी रुंदी आहे, खोली सहा मीटर आहे, स्लोप नऊ मीटर आहे. आपण हे काम करत असताना इलेक्ट्रिशियनचा जो जो विषय आहे तो कंटिन्यू त्याला जी पॉवर अशी आहे, पॉवर कंटिन्यू भेटली पाहिजे. त्यासाठी साडेसात के व्ही प्लस जनरेटर आणला पाहिजे. दहा के व्ही असू दे, साडेसात के व्ही असू दे, पण मोठाच पाहिजे, पॉवर कंटिन्यू पोचली पाहिजे त्यांना, तर व्यवस्थित जॉईंट होते त्याचे.
तर पाहू शकता मित्रांनो, आपल्याला या शेताच्या एका भिंतीच्या बाजूला आउटलेट काढायचं आहे. त्याच्या आतील बाजू बाजूस पाईप आहे, त्या पाईपला टेलपीस लावून टेलपीसच्या नटबोल्टच्या आतल्या बाजूला वेल्डिंग मारलं आहे. तो वरून पेपर टाकलेला आहे. वरून पेपर ढिल्ला सोडायचा. पेपर जितका लूज असेल तितका आउटलेटला चांगला रिझल्ट येतो, लिकेज होत नाही भविष्यात जास्त.
आणि काय बघा मागं पाणी काय.
या शेततळ्याला तीन आउटलेट आहेत. या कोपऱ्यामध्ये खाली दोन आहेत आणि तिसरे जे आहे ते भिंतीच्या लेवलला आहे. त्यांची शेती ह्या बाजूला आहे.
लकमा तिथे तिथे पोता गाडीत त्या बाबा ही गाडी जरा इकडे येते. मी जरा इथे इथं हे होते याला आधार.
पेपर थोडासा लूज ठेवावा लागतो.
वरती आहे ते.
तर पाहू शकता मित्रांनो, आउटलेट आपण काढलेलं आहे. रिंकल आले त्याला, कारण ते जमीन लेवलला नाही, ते भिंतीच्या लेवलला असल्यामुळे नटबोल्टला थोडंसं ताण यायला नको म्हणून लूज ठेवलेलं आहे. आणि खाली दोन आहेत, काम चालू आहे. कधीही शेतकरी बांधवांना विनंती आहे, आउटलेटच काढायचंच असेल तर बॉटम लेवलला काढत जावा, त्याचं लाईफ पण वाढते, लिकेज व्हायचे चान्सेस कमी असतात.
गावात गोळा करूया म्हणता रे.
भिंतीमध्ये कधीही आउटलेट काढू नये. तर पहा शेतकरी बांधवांनो, शेततळ्याचा पेपर टाकून झालेला आहे आणि आउटलेट पण काढून झालेलं आहे, काम पूर्ण झालेलं आहे. आता यामध्ये फक्त पाणी सोडायचं आहे आणि जसं जसं ताण पडेल तसं ह्या ठिकाणची पोती जी आहेत वरती ती पोती काढायची आहेत आणि त्याचा ताण काढून परत एकदा प पेपर लूज करून पाणी जसं भरेल तसं ते करत राहायचं आहे. शेवटी टॉपला पाणी भरून झाल्यानंतर एकदा परत एकदा लूज करून मग ते पेपर लॉक करायचं आहे. तर ह्या शेततळ्याचे जे मालक आहेत वैभव गावडे साहेब. तर हे सुरुवातीपासूनच आपल्या आमच्या कंपनीशी फॉलोअपमध्ये राहिलेले आहेत. एक दीड वर्ष झालं त्यांनी बराच अभ्यास केला, बऱ्याच ठिकाणी जाऊन आले त्यांनी. तर आमच्या कंपनीशी त्यांना थोडासा विश्वास ठेवलेला आहे. तो विश्वास आम्ही साध्य करण्यासाठी त्यांना सर्व्हिस आम्ही चांगली दिलेली आहेत आणि रेटसुद्धा चांगला दिलेला आहे. तर जर वैभव साहेब पण थोडीशी तुम्हाला तुमच्यावर चर्चा करतील. हे आमचे वैभव साहेब आहेत, शेतकरी आहेत, हे मालक आहेत शेततळ्याचे, आसगाव गाव यांचे, तालुका चंदगड. सर, तुम्ही एक शब्द दोन शब्द बोला, सर्व्हिसबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार, माझं नाव वैभव गावडे, गाव आसगाव, तालुका चंदगड. अं, आमचं हे शेततळं आम्ही शासनाच्या योजनेतून घेतलेलं आहे. हे पंचवीस मीटर बाय पंचवीस मीटर लांबी रुंदीचं आहे. अं, यामध्ये ताडपत्री टाकायचं आमचं प्लॅनिंग ठरल्यानंतर आम्ही चार पाच कंपन्यांची चौकशी केली. त्यात मला ही डॉलर कंपनी चांगली वाटली. त्यामुळे आम्ही खूप अभ्यास करून डॉलर कंपनीचाच पेपर टाकायचा ठरवलं. पेपर टाकताना मायकल सरांशी संपर्क साधून त्यानंतर त्यांनी आमच्या शेतावर शेततळ्याला व्हिजिट देऊन मापावरून मापं घेऊन गेले. माप घेऊन गेल्यानंतर आम्ही त्यांना ऑर्डर दिली. पेपर आज आमचं इन्स्टॉलमेंट होतं पेपरचं. सर्व्हिस पण चांगली दिली त्यांनी. आणि यामध्ये आमच्या तालुक्याचे सहाय्यक कृषी अधिकारी यांचेसुद्धा आम्हाला सहकार्य लाभलं आहे. पेपरची क्वालिटी उत्तम आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. तर माझ्या सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ या एरियातील चंदगड तालुक्यातील कोणाला जर त्यांच्या what व्हॉट्सअपवरती किंवा यूट्यूबवरती जर दिसला असेल तर त्यांनी जास्तीत जास्त शेअर करावा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.